ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून प्रतिमा भेटण्यासाठी अभिषेक करायला गेलेल्या पूर्णाजी समोर ज्यावेळेस पूर्णाजी अभिषेक करून येते आणि अभिषेक करून आल्यानंतर देवळात आलेल्या पूर्णाजी समोर विठोबाने कसे आता प्रतिमाला पूर्णाजी समोर आणलेले असते आणि विठोबा आता पूर्णाजी आणि प्रतिमाची कशी गळाभेट घडवून आणतो आणि मंदिर कसे दुमदुमून जाते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. वीस वर्षांचा आपल्या माणसापासून झालेला विरह आणि वीस वर्षांची प्रतिमाची भटकंती अखेर थांबून प्रतिमाला पुन्हा तिची आई म्हणजेच पूर्णाजी मिळालेली असते. आणि जेव्हा प्रतिमा पूर्णाजीची हृदयस्पर्शी भेट होते तेव्हा आता पुन्हा नशिबाने आता प्रतिमाला तिची माणसे पुन्हा भेटून दिलेली असतात आणि आता रविराज हा प्रतिमाला कसे आपल्या घरी घेऊन जातो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनचा वाढदिवस असल्यामुळे कल्पनाने आणि सायलीने या वर्षीचा अर्जुनचा वाढदिवस खूप धु खूप धूमधडाक्यात करायचे ठरवलेले असते. कारण आता कल्पनाने सायलीला सांगितलेले असते की सायली, अर्जुन आणि तुझ्या लग्नानंतरचा हा अर्जुनचा पहिला वाढदिवस आहे आणि यापुढे आता तूच अर्जुनच्या वाढदिवसाची तयारी करायची आणि दरवर्षी तुझ्या तयारीनुसारच अर्जुनचा वाढदिवस होईल असे सांगताच आता सायली ही अर्जुनच्या वाढदिवसाची भरपूर सारी तयारी करते आणि त्यासाठी आता सायलीने स्वतःच्या हाताने गोडाधोडाचे जेवण आणि केकही बनवलेला असतो. आणि आता बारा वाजता अर्जुनला सरप्राईज देत सर्वांनी आता अर्जुनचा बड्डे सेलिब्रेट केलेला असतो आणि प्रेमाने अर्जुनला केक भरवलेला असतो. इकडे आता दिवसेंदिवस प्रतिमाचे आता सुभेदारांना वेळोवेळी दिसण्याचे संकेत होत असतात. तेव्हा आता पूर्णाजीला सुद्धा प्रतिमा भेटणार असल्याचा मोठा संकेत मिळालेला असतो आणि तेव्हा आता पूर्णाजीने ठरवलेले असते की आता मला प प्रतिमाला भेटण्यासाठी विठोबाच्या मंदिरात जाऊन अभिषेक करावा लागेल आणि त्यासाठी आता पूर्णाजी ही अभिषेक करण्यासाठी गेलेली असते आणि आता इकडे अर्जुनचा वाढदिवस सुभेदारांनी साजरा केलेला असतो. जेव्हा आता इकडे पूर्णाजी अभिषेक करून पुन्हा सुभेदारांच्या घरी येते, त्यानंतर आता इकडे देवी आईच्या मंदिरात सुद्धा पूर्णाजी ही पूजा करायला जाणार असते आणि त्यासाठी आता पूर्णाजी दुसऱ्यांदा सायलीला पहाटे पाच वाजता उठून तयार राहण्यास सांगते. पूर्णाजी म्हणते की सायली, आपल्याला पहाटे पाच वाजता देवी आईच्या मंदिरात जाऊन पूजा करावायची आहे. त्यासाठी आता पूर्णाजीने अभिषेकाचे सर्व ताट आणि वस्तू ह्या आणलेल्या असतात. तेव्हा आता सायली ही पूर्णाजीच्या त्या बोलण्याला होकार देते आणि म्हणते की पूर्णाजी, मी पहाटे चार वाजता उठून तुमच्याकडे येईल, यावेळेस काहीही गफलत होणार नाही.
इकडे आता प्रतिमा ही कुसुमच्या घरी राहत असते, पण आता प्रतिमाची देवीवरील श्रद्धा आणि भक्ती खूप असल्यामुळे आता दररोजच प्रतिमा ही देवीच्या मंदिरात दर्शनासाठी नित्यनियमाने जात असते. इकडे आता देवी आईच्या मंदिरात मोठा उत्सव असतो आणि त्यासाठी आता भाविकांची मोठी गर्दी झालेली असते. उत्सव असल्यामुळे प्रतिमा ही आता सकाळीच मंदिरात जाण्यासाठी निघते आणि त्यासाठी प्रतिमा ही तयार होते. आणि आता इकडे तयार होऊन प्रतिमा निघताच कुसुम विचारते की कविता ताई, तुम्ही कुठे चालल्या एवढ्या सकाळी सकाळी? तर प्रतिमा सांगते की देवी आईच्या मंदिरात आज उत्सवाला सुरुवात होत आहे, खूप सारी पूजाविधी आणि अभिषेक आहेत, तेव्हा आज मी दिवसभर मंदिरातच थांबणार आहे. तेव्हा ते ऐकून आता कुसुम म्हणते की प्र कविता ताई, मी सुद्धा तुमच्यासोबत आता आज मंदिरात येते, मला सुद्धा तो उत्सव बघावयास मिळेल. तेव्हा आता ते ऐकून प्रतिमाला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो आणि लगेच कुसुम ही प्रतिमा सोबत आता आवरून मंदिरात यायला निघते. इकडे आता पहाटे चार वाजता उठून सायलीने आता तिचे सर्व आवरून पूर्णाजीसोबत सायली ही जायला निघालेली असते. ठरल्याप्रमाणे आता पूर्णाजी आणि सायली ही या देवळात येतात. तर आता पूजेचे सर्व सामान घेऊन पूर्णाजी आणि सायली दोघीही देवी आईची पूजा करतात आणि पूजेचे सर्व सामान घेऊन त्या ठिकाणी अभिषेकही घालतात. तर आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त प्रतिमा येत असते. देवी आईला हात जोडून पूर्णाजी म्हणते की देवी आई, वीस वर्षे झाले माझ्या मुलीला तू माझ्यापासून तुटक ठेवले, पण आता माझा अंत बघू नकोस, तू माझ्या प्रतिमेला लवकरच माझ्याकडे घेऊन ये. आणि आता वेळोवेळी तू प्रतिमा इथेच असल्याचे आम्हाला संकेत देतोय आणि आता ते सर्व थांबव आणि माझी आणि प्रतिमाची भेट घडवून आण. तर आता सायलीने सुद्धा मनोभावे देवी आईची प्रार्थना केलेली असते. सायली म्हणते की आई, खूप वर्षापासून पूर्णाजीच्या डोळ्यात मी प्रतिमाच्या आठवणी बघते, तेव्हा काही जरी झाले तरी तू आज माझी इच्छा फळाला येऊ दे आणि पूर्णाजी प्रतिमेची भेट घडू दे. एक आई आपल्या मुलीला बघण्यासाठी तिने तिचे डोळे आतुर केलेले आहे. वीस वर्षे आपल्या मुलीच्या आठवणीत एक आई झुरझुर झुरते आहे, तेव्हा तिला तिच्या मुलीला भेट घडून आण असे आता मनोभावे पूजा करून आता सायलीने सुद्धा देवी आईकडे साकडे घातलेले असते. आणि त्याच वेळेस कुसुम ही प्रतिमासोबत आता देवळात आलेली असते. आता कुसुम आणि प्रतिमा दोघेही देवी आईचे दर्शन घेण्यासाठी जाऊ लागतात. तर इकडे समोरच सायली आणि पूर्णाजी ही गुरुजींसमोर बसून देवी आईची पूजा करत असतात. इकडे आता कुसुम आणि प्रतिमा देवी आईचे दर्शन घेऊन घेण्यासाठी जाऊ लागतात. त्याच वेळेस आता इकडे प्र सायली ही पूजेचे सर्व आवरून आता प्रसाद वाटण्यासाठी आजूबाजूच्या लोकांकडे येते आणि सर्वांना प्रसाद देऊ लागते.
आणि त्याच वेळेस आता प्रतिमा ही समोर असते आणि तेवढ्यात सायली ही प्रसाद घेऊन आता प्रतिमाकडे येऊ लागते. तेवढ्यात कुसुम ही सायलीला बघते आणि सायलीला म्हणते की अगं सायली, तू इथे मंदिरात एवढ्या सकाळी सकाळी? तर आता कुसुमला बघून सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो आणि सायली लगेचच कुसुमला म्हणते की हो, आज अभिषेक घालून पूर्णाजी आल्या होत्या तेव्हा त्यांना देवी आईची पूजा करावायची होती म्हणून आम्ही आलो. तर आता लगेचच कुसुम ही प्रसाद घेते आणि कुसुम म्हणते की अगं सायली, मी कविता ताईला घेऊन आले. आणि आता असे म्हणताच आता सायलीचे लक्ष प्रतिमाकडे जाते आणि त्याच वेळेस प्रतिमाला बघतात सायलीच्या पायाखालची जमीन सरकते आणि सायलीला सर्वात मोठा धक्का बसलेला असतो. आनंदाचा तो धक्का बसताच सायली मोठ्याने म्हणते की प्रतिमा आत्या. तेव्हा सायलीचे ते बोलणे ऐकून आता पूर्णाजीचे लक्ष हे प्रतिमाकडे जाते आणि त्याच वेळेस आता देवी आईने वीस वर्षाचा पूर्णाजी आणि प्रतिमाचा विरह संपून मायलेकींची भेट घडून आणलेली असते. पूर्णाजी ही प्रतिमाला बघताच पूर्णाजीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात आणि त्या क्षणी पूर्णाजी ही प्रतिमाकडे येऊन आता पूर्णाजी आणि प्रतिमाची कशी गळाभेट होते आणि आता देवी आईने वीस वर्षाचा विरह संपून प्रतिमा पूर्णाजीला पुन्हा एकत्र आणले आहे आणि प्रतिमाला तिची माणसे परत मिळवून दिलेली असते. तर आता रविराजांना बातमी समजताच वाऱ्याच्या वेगाने रविराज कसे मंदिरात येतात आणि प्रतिमा रविराजची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.